तर नमस्कार मंडळी, आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आणि आज मी एक रेसिपी शूट करणार आहे, रताळ्याची खीर. तर आता मी सगळी तयारी करून घेत आहे. अगोदर सगळी तयारी करून घेतली ना, मग रेसिपी बनवायला टाइम नाही लागत. पण रेसिपी बनवायची असेल तर तयारी करायला पूर्ण एक तास लागतो. तर चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. खूप मेहनत लागते रेसिपी शूट करायला.
हो.
आणि गेले 3-4 वर्ष झालं मी चॅनल चालू केलेलं आहे, पण त्याच्यावरती ना असं मला व्हिडिओ जास्तीत जास्त बनवता नाही आले. <laughs> पण ना आता मी गेले एक वर्ष झालं कंटिन्यू व्हिडिओ बनवते, तरी पण आपल्या चॅनलला काही सबस्क्राईब पण वाढत नाहीत आणि कोण लाईक पण करत नाही, कमेंट तर करायची लांबच राहिली. पण आता हा पहिला सोमवार आहे म्हणून म्हटलं गोडपासून सुरुवात करायची आपण रेसिपीला. म्हणून आज मी गोड रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, रताळ्याची खीर. चला तर आपण सुरुवात करूया रेसिपीला.
चला.
चला.
चला आई, तू जायला लागलं.
तर हे बघा, इथे मी आता जरा गुलाबजामुन पण ट्राय करणार आहे, रताळ्याचे गुलाबजामुन. त्यासाठी मी इथे पाक बनवायला ठेवलेला आहे आणि इथे रताळ्याची खीर बनवायची आहे ना, तर मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. इथे मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. रताळे पण मी अगोदरच शिजवून घेतलेत, आता फक्त सोलून घ्यायचे आहेत. आणि इथे बघा, थोडेसे काजू आणि बदाम छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर चला, तर तुम्ही रेसिपी नक्की बघा इंस्टाग्रामवर आणि स्वाती ठोकळे या चॅनलवर. मी एक गृहिणी आहे. गृहिणीला तर किती काम असतं घरातलं, तुम्हाला तर माहितीच आहे. घरातलं काम करायचं, मुलांना शाळेत सोडायचं, परत येऊन घरातलं काम करायचं, असं दिवसभर तिचं काम सुरूच असतं. म्हणून मी हे सगळं काम करत स्वतःच्या पायावरती उभा राहण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही मला सपोर्ट करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा. तुमच्या सपोर्टशिवाय हे काय होणार नाही.
हे बघा गाईज, मस्त तयारी केलेली आहे मम्मीने एकदम, साडी बिडी, गजरा वगैरे आणि तयारी चालू आहे मस्त. तर रेसिपीला सुरुवात केलेली आहे आम्ही. तर पहिले स्मॅश करते मम्मी.
हा, अगोदर आता मॅश करून घेते सगळी.
ही रेसिपी नक्की शेअर करा, शेअर करा म्हणते.
<laughs> शेअर करा.
शेअर करा आणि चेक करा तुम्ही ही रेसिपी इंस्टाग्रामवरती, युट्यूबवरती आणि नक्की बनवून बघा, तुम्हाला आवडेल.
नाही, खिसायला पाहिजे होते तर मस्त वाटलं असतं.
तर ऑलमोस्ट खीर बनलेली आहे ना मम्मी?
हा, खीर बनलेली आहे.
आणि तुम्ही बघू शकता आमचे गुलाबजामुन.
हे बघा. हा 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 खीर पण छान झालेली आहे.
गुलाबजामुनचं हे बनवून झालेलं आहे गोळा.
हा.
आता त्याला तळायचंय.
आता त्याला तळायचं आहे.
बघू शकता, तुम्हाला क्लोजअप दाखवते मी. Look at that, looking so good.
आता ते <laughs> हो, मी Kinju झोपली म्हणून नसीब, <laughs> बनवायला आहे तर तिने बनवू दिलं नसतं.
लय मस्त दिसते ना?
सकाळपासून मी रेसिपी शूट करायचा प्रयत्न करते, पण Kinju मला करूच देत नव्हती.
या.
आता ती झोपली या म्हणून मी करायला घेतली रेसिपी.
करायला हो ना. चला मग करतोय आता, बघू फुटले नाही पाहिजे.
हा, फुटलं नाही पाहिजे, कारण की याला मी भगरीचं पीठ आणि बाइंडिंगसाठी भगरीचं पीठ आणि साबुदाण्याचं पीठ असतं ना, ते दोन्ही वापरलं तरी चालेल.
बाइंडिंगसाठी वापरते.
आता माझ्याकडे ते पीठ नाही ना, ते मला भेटलंच नाही मॉलमध्ये, मी खूप बघितलं, भेटलंच नाही. की मी फक्त भगरीच्या पिठामध्ये ट्राय करते या.
आणि हे रताळच आहे.
बनतंय का नाही?
हा, रताळच आहे ते.
हा, रताळच आहे, रताळ्याचीच गुलाबजाम बनवते मी.
रताळ्याचा गुलाबजामुन बघू आता होते का तळायला. आता बघतो आम्ही, तुम्हाला पण दाखवतो.
हा हो.
तर मम्मी गुलाबजामुन तळायला लागलेली आहे.
तळते आणि मी पहिल्यांदाच बनवते, ट्राय करते. मला रेसिपी तुम्हाला दाखवायची आहे ना. मी कोणती पण रेसिपी तुम्हाला दाखवायच्या आधी मी बनवून बघते, जर चांगली झाली तरच मी रेसिपी टाकते.
येस. आणि एक रियालिटी सांगू, ही एकदम क्लीन एरिया.
हा. हा,
आणि हे बघा,
<laughs> मग इकडं तर थोडा पसारा होणारच ना.
तेच रियालिटी सांगते ना मी.
हा, रियालिटी मग काय तर
बघू कुठं काय चाललंय.
प्रत्येकाच्या घरात असणारच बघा. आणि अजिबात फुटत नाहीत, काय नाही. ह्याला मी भगरीचं पीठ लावलेलं आहे.
मस्त होते म्हणजे. येस,
हा.
बघा, बनवून बघा रेसिपी, तुम्हाला आवडेल नक्की.
हो, नक्की आवडेल. काय होतं ना, आपण शाबूस तांदूळ भगर असं खातो, त्याच्याबरोबर स्वीट पण पाहिजे ना.
या yup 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 yup. तर गाईज, सक्सेसफुली ना गुलाबजामुन बनलेले. दाखव मम्मी गुलाबजामुन एकदा वरती.
<laughs>
असं म्हणजे हे उचल ग बाउल.
हे बघा, खूप छान बनलेत.
सी.
मी पहिल्यांदाच बनवून बघितलेत, पण खूप छान बनलेत.
हा
तुम्हाला जर रेसिपी बघायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा, मी नक्की रेसिपी पण दाखवेल.
हा, तर आता ब्लॉगची एंडिंग करूया.
हे बघा.
आता सगळा पसारा उचलायचंय, काम आहे अजून.
हो, सगळा पसारा काढायचा आहे. आणि खीर पण छान बनलेले.
Kinju पण उठलेली आहे.
Kinju पण उठले आता, तिचं जरा आवरते.
येस.
बघा अवतार कसा झालाय तिचा <laughs> बाळाचा माझ्या.
चलो चलो, बाय.
आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा,
येस, सपोर्ट करा, सपोर्ट.
सपोर्ट करा, सपोर्ट, एका गृहिणीला सपोर्ट करा.
येस Kinju.
<laughs> खूप मेहनत करते, गेले 4 वर्ष झालं मी मेहनत करते.
येस.
कारण की तुम्ही पण सपोर्ट थोडा केला पाहिजे ना. अशा ज्या महिला गृहिणी आहेत त्यांना तर तुम्ही सपोर्ट करूच शकता.
बरं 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 बरं. चला, Kinju चिडलेली आहे, तर चला मग बाय बाय.